नमस्ते काकी, तुमचं नाव?
हां नमस्कार. माझं रुपाली रवींद्र चांदेरकर.
आता हे किती किलो सुरमई आहे?
हा 15 किलोचा आहे.
15 किलोचा.
हो.
अच्छा. आणि किती पीस होतील याचे?
ह्याचे एका वाट्याला 7-8 पीस येणार. हां, 13 वाटे घालणार.
अच्छा अच्छा अच्छा.
15 किलोची सुरमई खाणाऱ्यांना वाटून देणार.
मग एकूण अंदाज किती पीस होतील?
अंदाज त्याचे भरपूर होणार, तसे मोजता येणार नाही, जशी सुरमई असेल तसे पीस.
अच्छा अच्छा, आपण मोजूया चला.
हां, आपण मोजूया.
<laughs>
ही त्याची गाबोळी आहे.
अच्छा.
कमी कर, कसं 14 15. ही त्याची गाबोळी आहे.
हिशोब आहे. गाबोळी हे खात नाही का?
ही खातात.
खातात का?
हां, हे मातीसारखं अंड असतं त्याचं.
अच्छा अच्छा अच्छा.
हे बघ, ही अंडी आहे.
ही अंडीत काय? अच्छा, मग काकी कसं ओळखतात त्याला, म्हणजे मेल आहे का फिमेल आहे, नर आहे का मादी आहे?
न ही मादी आहे.
अच्छा, ओळखायचं कसं, असं फाडलं कळतं का?
नर असतो त्याला अंड असत नाही, मादीलाच.
अच्छा अच्छा. आणि बाहेरून बाहेरून कसं करणार? साईजवर आहे का?
बाहेरून तसं ओळखता येणार नाही.
अच्छा अच्छा. किंवा पोट फुगलेलं असेल तर कळेल ना?
नाही नाही, तसं ओळखता येत नाही.
नाही ओळखतात का? ओके, कट केल्याशिवाय ओळखू शकत नाही आपण.
हां, कट पीसवरून.
ओके. काकी याला मग खूप रग लागतो ना काकी? खूप ताकद लागते ना?
हां, भरपूर वेळ लागतो.
नाही, ताकद खूप लागते कापायला.
हां, कडक असतो ना थोडा काटा. आता तरी हा लूच आहे, इथले इथे आला की खूप कडक,
हां, एंडला तर खूप कडक.
मोठा काटा ना,
हो, साईज पण खूप मोठी, 15 किलो आहे.
मोठी आहे.
काकी मग तुम्ही इथं किती वर्षापासून आहे तुम्ही इथं?
आता मला झाली 15-16 वर्षापासून कापते.
हां, इथेच मालवण फिश मार्केटला.
मालवणची इथलीच राहणारी.
अच्छा अच्छा.
हां, हॉटेलसाठी नाही आहे, खाणाऱ्यांनी घेतलेली आहे.
आता ही हॉटेलसाठी वाटतं. हां, अरे बापरे. <laughs> मोठी फॅमिली आहे.
हां, ममता,
काय मोठाच पीस निघाला आहे.
मोठा पीस तो कसा तव्यामध्ये तर सुद्धा राहणार नाही.
<laughs> त्या मोठा तवा लागेल.
हां, केवढा मोठा तवा हवा. नाही, 4-4 भाग करून घेऊन जाता, लगेच पीस करून घेतात.
अच्छा, त्याचेच का? ओके.
4-4 असे करतात, 4 तुकडे.
अच्छा अच्छा अच्छा. हां, पण अख्खा पीस खाण्याची मजा वेगळीच.
मजा. <laughs> पण तो कसा आहे, खाणारा ज्याला सवय आहे तो खाईल, नाही तो वाया जाणार ना, म्हणून ते 4 भाग करून घेऊन जाता.
हम्म. हो, बरोबर.
जरा पुढे घ्या, पुढे.
बरोबर एकदम याच्यात. एकदम बरोबर याच्यात आहे. काकी, मग तुम्ही आतापर्यंत किती मोठा किलोचा कापला एका टायमाला?
15 किलो 16-17 पर्यंत कापलं.
हां, बापरे.
हॉटेलचे पीस याच्यापेक्षा पातळ असतं, पातळ,
अच्छा, याच्यापेक्षा पातळ. ओके.
भरीव भरीव आहे. इथं पोकळ नाही, भरलेलं आहे पूर्ण.
म्हणजे भरलेलं आहे पूर्ण. अच्छा, हां, पीस ना मागचं ना, असं झालं ना,
हां, भरलेलं आहे, पोकळ असतं ते, पोटाचा भाग असतो ना.
त्यामुळं भागात मांस भरपूर आहे, 100%.
हां, भरपूर. आणि त्याला काटा पण नाही ना, हा मध्ये एक बारीक काटा असतो असा बॅलन्ससाठी.
हो, नाजूक काटा. बस.
याला जास्त कठीण हाड.
हो.
हे वाचतंय.
हो.
आता डोकं तोडायचं
अच्छा, डोकं याचा खास रस्सा.
खास, याच्यातच काय ते हाय खायला. <laughs>
हम्म, हम्म.
जास्त ते लोक पीससाठी नाही भांडत, या डोक्यासाठी भांडतात.
हां.
नाही असत असत वाटे असत असतलो. हय हय पुढे असतलो. ओ.